शिवसेना नेते, भावी आमदार, अभ्यासू नेतृत्व, शिवसेनेची मुलूख मैदानी तोफ तथा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकाशभाई देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त पेणमध्ये शिवसेनेतर्फे रुपेशदा पाटील यांच्या माध्यमातून पेणमध्ये उपजिल्हा रुग्णालयात फळे वाटप तसेच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा हनुमानपाडा येथे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप असे विविध उपक्रम राबवले. तसेच प्रकाशभाऊ देसाई यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेनेचे रुपेशदा पाटील, पेण तालुका संघटक प्रशांत पाटील, उपतालुका प्रमुख सुरेश कोळी, शिवसेना ज्येष्ठ नेते अशोक वर्तक, जिते विभाग प्रमुख चंद्रकांत पाटील, युवा नेते आशिष वर्तक, जिते शाखा प्रमुख वासुदेव पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख हनुमान नाईक, सरपंच श्रीधर म्हात्रे, रोहित पाटील, धना पाटील, रुपेश पाटील कळवे, महेंद्र पाटील, निकेश पाटील, विशाल गिरी पेण, आकाश कोळी वरेडी, हिरामन वाघमारे, पेण तालुका महिला प्रमुख रेखा तांडेल, पेण उपतालुका प्रमुख मानशी ढवळे, वडखळ विभाग प्रमुख अनघा पाटील, महिला आघाडी निकिता पाटील, प्राजक्ता तांडेल, सलोनी तांडेल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.